देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी एक पेड माँ के नाम अभियान सुरू केलेले आहे. राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसापासून हिंगोली शहर आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही एक पेड माँ के नाम म्हणजे एक झाड आईच्या नावाने लावणे, त्याचं संवर्धन करणे, त्याला वाढवणे असं हे अभियान आहे. या अंतर्गत आम्ही तीन ते पाच फुटापर्यंतची एक ते दीड व दोन वर्षाची रोपे आम्ही लोकांना घरपोच मोफत देत आहोत. यातनं उद्देश असा आहे की पृथ्वीचं पर्यावरणीय संतुलन राखलं जावं, एक हरित हिंगोली आणि परिसर व्हावी अशी मनोमन इच्छा आहे. यामधनं आम्ही एक लिंक दिली होती, त्या लिंकमध्ये साधारणतः तीनशे अडुसष्ट संस्था, संघटना आणि शाळा अशा लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला. यांना घरपोच आम्ही झाड देणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक पंचायत, ग्रामपंचायत आणि शाळा, जिल्हा परिषद असो की मग खाजगी, त्यांना पाच झाडं आम्ही आमच्या व्हॉलंटियरमार्फत पोहोचणार आहोत. भारतरत्न राष्ट्रऋषी नानाजी देशमुख चॅरीटेबल ट्रस्टकडून हा सर्व उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे आणि आगामी एक महिन्यामध्ये सर्व गावोगावी आम्ही हे झाडं मोफत देणार आहोत. निव्वळ झाड देऊन थांबणार नाही आहे, तर त्याची नोंदणी आम्ही ठेवणार आहोत. नोंदणी दर तीन महिन्याला, सहा महिन्याला, वर्षाला आम्ही त्याचं असेसमेंट करणार आहोत. पाण्या वाचून झाडं जाऊ नये म्हणून टँकर उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्याच्यावरती कुदळ, टोपलं, माती, फावडे आणि पाण्याची जार असं ते देऊन ट्री ॲम्ब्युलन्स नावाची कन्सेप्ट आपण त्या माध्यमातून या भागामध्ये एक उपलब्ध करून देणार आहोत की वृक्ष लागवड होणं हे काळाची अत्यंत गरज आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आम्ही माननीय मोदीजींनी जे एक पेड माँ के नाम अभियान चालवलं त्या अंतर्गत आम्ही अकरा हजार वृक्ष लागवड, आज त्याचा पहिला टप्पा म्हणून साडेपाच हजार झाडं हे तुम्ही इथं पाहताय, हे झाडं आम्ही आता उद्या सकाळपासून वाटप करायला सुरुवात करणार आहोत.